तुम्ही जर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करायचा विचार करत असाल तर आधी ही बातमी बघा, कारण मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहनांची प्रचंड गर्दी झालेली आहे. लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. स्वातंत्र्य दिनासह लॉंग वीकेंडचा आनंद घेण्यासाठी पर्यटक सध्या घराबाहेर आलेले आहेत आणि त्यामुळेच ही वाहनांची कोंडी झालेली आहे. लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर पर्यटन स्थळांकडे पर्यटकांचा ओढा जास्त आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर वाहनांची प्रचंड गर्दी झाली आणि त्याची ही दृश्य आपण बघतोय. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर या मार्गाने प्रवास करायचा विचार करत असाल तर आधी ही दृश्य बघा आणि मगच प्रवासाचं नियोजन करा.
स्वातंत्र्य दिन आणि सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे व लॉंग विकेंडचा आनंद घेण्यासाठी पर्यटक आपल्या घरातून बाहेर निघाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. खरं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरं तर मोठ्या संख्येने जे लोणावळा असेल, खंडाळा असेल किंवा त्या ठिकाणी महाबळेश्वर असेल किंवा पुढील अनेक जे पर्यटन स्थळ आहे त्या विविध पर्यटन स्थळांवर जाण्यासाठी पर्यटक आपल्या घरातून बाहेर निघाल्याचं आपल्याला दिसून येत असल्यामुळे खरं तर मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती पुण्याकडे जाणाऱ्या लेनवरती या ठिकाणी मोठ्या संख्येने वाहनांची संख्या वाढली आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी वाहनांची गती ही आता संथ झाल्याचं दिसून येत आहे. खरं तर निश्चित स्थळी निघण्यासाठी पर्यटक हे निघालेले आहेत, मात्र गेल्या अनेक वेळेपासून त्या ठिकाणी वाहतूक ही संथ झाल्यामुळे त्या ठिकाणी पर्यटक हे घाटामध्येच असल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. Pudhari न्यूजसाठी मी सागर शिंदे, लोणावळा.